महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचं सूत्र ठरलं असल्याची माहिती मिळते. महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या बैठकीमध्ये 34 जागांबद्दल चर्चा झाली आहे. तर काँग्रेसला 20 ते 22 जागा मिळण्याची शक्यता आहे आणि शरद पवार गटाला 6 ते 8 जागा मिळणार असल्याचं या ठिकाणी सूत्रांकडून कळत आहे. शिवाय ठाकरे गटाला 18 ते 20 गटावर निवडणूक लढवण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येते. आताची ही महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण पाहतोय. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचं सूत्र ठरवण्यासाठी वारंवार महाविकास आघाडीच्या बैठका घेतल्या जात होता आणि आता या बैठकीत महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचं सूत्र ठरल्याची माहिती मिळते. तर या नेत्यांच्या बैठकीमध्ये 34 जागांबद्दल चर्चा झाली आहे. त्यामध्ये काँग्रेस 20 ते 22 जागेवर निवडणूक लढवणार असल्याचं कळतंय. तर शरद पवार गटाला केवळ 6 ते 8 जागा मिळणार असल्याचं कळतंय आणि ठाकरे गटाला साधारणतः 18 ते 20 जागा मिळू शकतात अशी माहिती सूत्रांकडून मिळते. आताची ही महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण पाहतोय. यामध्ये काँग्रेसला जास्त जागा मिळणार असल्याचं कळतंय. 20 ते 22 जागांवर काँग्रेस निवडणूक लढवू शकतं.